नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत दोन ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. monsoon जूनमध्ये आला, जून झाला, जुलै झाला, जवळपास monsoon चे दोन महिने उलटून गेले. मात्र काही भागामध्ये दमदार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याच्यामध्ये प जवळपास पश्चिम Maharashtra चा जो पूर्वेकडील भाग असेल आणि Marathwada या दोन्ही विभागामध्ये monsoon हवा तसा चांगला झाला नाही. monsoon जो पश्चिम घाट असेल या भागामध्ये मात्र पाऊस चांगला झाला, मात्र जो पूर्वेकडील आणि Marathwada या दोन विभागामध्ये monsoon जो हा कमजोर राहिला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये मात्र या ठिकाणी पावसाची दमदार शक्यता आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर monsoon ची जी अक्षय रेषा आहे म्हणजे उत-, पश्चिमी रेषा जी आहे ती उत्तरेला सरकली आहे. याचबरोबर जो, जो दक्षिणी रेषा आहे ती दक्षिणेला सरकली, म्हणजे भुवनेश्वर आणि धनबाद ह्या या किनारपट्टीने स्थित आहे. याचबरोबर सर्क्युलेशन आहे ते सर्क्युलेशन अलाहाबाद आणि झारखंडच्या बाउंड्रीवरती सध्या स्थित आहे. त्यामुळे या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर गुजरात दक्षिणपासून ते केरळपर्यंत ऑफशोर ट्रफ ही अजूनही सक्रिय आहे. मात्र ही ऑफशोर ट्रफ जास्त प्रमाणामध्ये इन्सेंटिफाय अजून होत नाही. पाठीमागच्या आठवड्यापर्यंत जर विचार केला तर अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस राज्यामध्ये झाला, त्याला ऑफशोर ट्रफ ही खूप सारे ॲक्टिव्ह होती. मात्र ऑफशोर ट्रफ अवेलेबल आहे, मात्र त्याचा जो प्रभाव आहे तो सध्या कमी आहे. बरोबर येणाऱ्या चोवीस तास राज्य पावसाचा जर विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनार किनारपट्टी म्हणजे ठाणेपासून ते सिंधुदुर्गपर्यंत या भागामध्ये हलक्या काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात व काही भागामध्ये मध्यम सरी ही पाहायला मिळणार मिळण्याची शक्यता. याच्यामध्ये रायगड संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्ह्याचा समावेश आहे. याचबरोबर Mumbai शहर, प-, पनवेल या तसेच ठाणे, प-, कल्याण या भागाचा जर विचार केला पावसाचे सरी हलक्या काही भागामध्ये मध्यम सर स्वरूपाच्या असणार, त्या विखुरलेल्या पद्धतीच्या पावसाच्या सरी कंटिन्युअसली पाऊस त्या ठिकाणीही नसण्याची शक्यता आहे. याचबरोबर पालघर, वसई, वा-, वाडा, तलसारी, मोखाडा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर पश्चिम Maharashtra संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सर्वप्रथम कोल्हापूरचं जर पाहिलं तर शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, रत्नागिरी, भुदरगड, आजरा, चंदगड या संपूर्ण विभागामध्ये पण संपूर्ण तालुक्यामध्ये आणि घाटमाथ्यावर ही मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर आजरा, कागल, शिरोळ, हातकणंगले, कोल्हापूर शहर या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर Sangli जिल्ह्याचा जर विचार केला तर Sangli जिल्ह्यात जत तालुका आणि आटपाडी तालुका, याचबरोबर कवठेमहांकाळचा काही भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर तासगाव, मिरज, Sangli, वाळवा, खानापूर, विटा, पलूस या भागाचा जर विचार जर केला या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर शिराळाचा विचार केला, शिराळाचा जो पूर्वेकडील भाग असेल, सॉरी पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पडणार आहे. तो जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताराचा जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, महाबळेश्वर, वाई, मेढा, पाटण, कराड या भागामध्येही मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच कोरेगाव, सातारा, वडूज या भागाचा विचार केला तर हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता, काही भाग काही अंशी ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच दहिवडी दहिवडी फलटण, शिरवळ आणि खंडाळाचा जो भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या मध्यम सरी त्या हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोलापूरचा जर विचार जर केला तर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माहोळ, पंढरपूर तसेच सांगोल्याचा भाग असेल या भागात हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर माढा, बार्शी, करमाळा व माळशिरस या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. संपूर्ण विभागामध्ये तुरळक पाऊस नसेल, मात्र ठराविक विलेजवरतीच पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला, lonavala खंडाळापासून जो पौड भोर या भागामध्ये जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी ह्या त्या ठिकाणी कायम राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुणे शहर, शिरूर, दौंड, बारामती, सासवड या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच नगरचा जर विचार केला, अकोला, पारनेर आणि कर्जत या तालुक्यांचं जर पाहिलं तर एक ते दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळतात. संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर, राहुरी, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, नगर तालुका, याचबरोबर उत्तरकडे श्रीरामपूर आणि कोपरगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण हे नक्की राहणार आहे. पाऊस हलक्या स्वरूपाचा राहील व तो विखुरलेल्या पद्धतीचा राहणार आहे, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. त्याचबरोबर Marathwada चा विचार जर केला तर Marathwada मधील जो मध्यवर्ती भाग आहे, धाराशिव, लातूर, बीड, जालना या मध्यवर्ती भागामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे. झाला तर तुरळक ठिकाणी पडेल, जास्त पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धाराशिवचा विचार जर केला तर तुळजापूर, उमरगा दक्षिण भाग या भागात हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर भूम, परांडा, उस्मानाबादचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नांदेड आणि लातूरचा विचार जर केला तर नांदेडमध्ये बिलोली आणि किनवट या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. लातूर, अहमदपूर, उदगीर, निलंगा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर परभणीचा परभणी, गंगाखेड आणि हिंगोली संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही, पाऊस हा विखुरलेल्या स्वरूपाचा राहण्याची शक्यता आहे. बीडचा जवळपास संपूर्ण जिल्हा जर पाहिलं तर मध्यवर्ती भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. व उत्तर आणि पश्चिमी जे भाग असेल माजलगाव, अंबेजोगाई, आष्टी, पाटोदा, जामखेड या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर जालनाचा उत्तरेला भोकरदन, जालना आणि हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी नक्की राहणार आहे. पाऊस हा जोरदार स्वरूपाचा नसेल, मात्र पाऊस हा हलक्या पद्धतीचा राहणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचं पाहिलं तर सोयगाव, सिल्लोड, कन्नड, खुलताबाद हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी राहतील व दक्षिणेतील संपूर्ण तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे, ती पण विखुरलेल्या स्वरूपामध्ये. त्याचबरोबर vidharbhaचा विचार जर केला तर vidharbhaतील बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर, खुंदल, नंदुरा, जा जगा जामोद, संग्रामपूर, चिखली या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पडू शक्यता आहे. याचबरोबर दक्षिण भाग असेल सिंदखेड राजा आणि लोणार या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता जास्त आहे. मात्र विखुरलेल्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणीही लाईट rain पडू शकतो. तसेच अकोल्याचं पाहिलं तर संपूर्ण जिल्हा अकोट, मूर्तिजापूर, बार्शीटाकळी, पातूर, अकोले या संपूर्ण विभागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यात अमरावतीचा विचार केला, चिखलदरा धरणे हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा व भातुकली, अमरावती, तिवसा, मोर्शी, चांदूरबाजार, अचलपूर आणि खुर्जी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे.
तसेच यवतमाळचा जर विचार जर केला तर यवतमाळचा जो दक्षिण भाग असेल, वणी, मोरेगाव, पांढरकवडा, यवतमाळ, राळेगाव या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम भाग असेल, नेर, द्वारका, पुसद, दिग्रस हा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर क वर्धाचं पाहिलं, वर्धाचा उत्तरेकडील भाग, नागपूरचा उत्तरेकडील भाग, भंडारा संपूर्ण जिल्हा, गोंदिया संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर आणि गडचिरोली या संपूर्ण विभागामध्ये मध्यम तो काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. काही भागामध्ये काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर सर्वप्रथम नाशिकमध्ये सरगणा, पेठ, नाशिक, इगतपुरी हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलके ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच चांदवड, निफाड, सिन्नर, कळवण, सटाणा, दिंडोरी, नाशिक तालुका या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहील, पावसाची शक्यता आहे ती फार कमी आहे, मात्र तुरळक ठिकाणी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच मालेगाव, नांदगाव या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. जळगावचं जर पाहिलं तर अमळनेर, जळगाव, जामोद, चोपडा, याचबरोबर पाचोरा, पारोळा या भागा तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता अधिक आहे. तर हे जाम जामनगर, भुसावळ, यावल, रावेर, आदलापूर हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व तुरळक ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर नंदुरबार आणि धुळ्याचा विचार जर केला, धुळ्यामध्ये साक्री, धुळे हा यामध्ये ड्राय weather राहू शकतं. तसेच शिंदखेडा आणि शिरपूर या भागामध्ये लाईट rain पडण्याची शक्यता जास्त आहे. तसेच नंदुरबारचं जर पाहिलं तर अक्कलकुवा, भडगाव हा उत्तरेकडील भाग असेल व तळोदाचा काय भाग असेल या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.